मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पायाला भिंगरी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालो आहे ताम्हिणी धामणवळ लिंगे घाट मार्गे कुर्डुगड आणि तिथून गीते गावात उतरणार आहे. टी ब्रेक घेतला आता तामिनीच्या अलीकडे शिवसागर रिसॉर्टमध्ये. छानपैकी वातावरण झालेलं आहे, रिमझिम पाऊस चालू आहे आणि ही आमची हॉबिट टीम हॉबिट टीम निघाले. वीस बावीस मेंबर आहेत आज आम्ही. विंजाई माता मंदिरापासून ट्रेक चालू होतोय आपला.
एक इकडे एक इकडे थांबा.
मस्त वातावरण आहे, पाऊस पडून गेलेला आहे. सगळीकडे पाणीच पाणी झालंय. समोर धबधबे दिसतात. भात लावणीचं काम चाललंय.
ते नाही, ते नाही मोबाईलचं कवर असं चामड्याचं.
धनंजय, एक घ्या.
कोण काढतो?
बघा आता तामिनीची कमाल. समोर धबधबे, आता मोजणं मोजतातच होणार नाही धबधब्यांची. इकडे बघू तिकडे धबधबेच. ये कहाँ आ गए हम, यूं ही साथ साथ चलते, तेरी बाहों में है जानम, मेरे जिस्म जा पिघलते. वाह, काय सुंदर वातावरण. रिमझिम पावसाची संततधार.
चालू आहे. जोराचा वारा पण आहे. हा, धुकं आहे सगळीकडे. मस्त निसरडा घसरडा रोड आहे. कारवीच्या दाट या पडलेल्या झाडीतून आपल्याला वाट काढत जावं लागतंय. मागच्या वर्षी कारवी फुलून गेली होती, पूर्ण झाडी खाली कोलॅप झालेली आहे आता. ह्याच रूटने आपण मागच्या वर्षी विंजाई माता मंदिरापासून मुळा, मुठा, मोसे या तीन नद्यांचा ट्रेक केला होता. आता आपण धो धामणओहोळमधनं कुर्डुगडकडे जाणार आहे. किर्र जंगलातून जाणारी ही वाट अगदी ॲमेझॉनच्या जंगलात आल्याचा फील येतोय. हा पाण्याचा तो खळखळणारा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि पावसाने भिजून गेलेले हे झाडी, पानं आणि ट्रेकर्स. अशा पाण्यातनंच वाट काढत जावं लागते आपल्याला. ट्रेकर्स येतात पाठीमागून. कारवीच्या वाळलेल्या कमानीतून जाणार ही वाट. मस्त वाहत्या पाण्याच्या काठावरती आपला स्नॅक्ससाठीचा ब्रेक झालेला आहे. आत्ता स्नॅक्सचा ब्रेक करून आपण आता धामणओहोळ मंदिराच्या दिशेने निघालो आहे.
लात मारीन तिथं पाणी काढेल या उक्तीप्रमाणे. पाण्याचा झरा लागलेला आहे इथं.
साईडने चेन आहे, डायरेक्ट आत जातो. चेन आहे, बाटली आहे तिथंच. आहे काय? हा.
सुंदर धबधबा आहे. तर पूर्ण शिंदीचं जंगल लागलेलं आहे. शिंदी किंवा शिंदेडं म्हणतो आपण. मस्त इथून नदी आणि पाण्याचे धबधबे वगैरे दिसत आहेत.
Bruh, she get me all nuts, sending me all these hungry, hungry Hawaiian videos, cracking me up. Any kind of messages. I don't can even focus every time she don't text, bro. Hana, hana pa action. Love them nuts kind West Side titas. Shit. Okay, honey girl, check on me.
I must be love crazy.
भारी वाटतं ना?
हो, छान वाटते.
छानपैकी नदीचा प्रवाह लागलेला आहे आपल्याला. इथेच आपण पाण्यात रील काढणार. ह्युमन चेन करून आपल्याला ही नदी किंवा हा झरा क्रॉस करायचा आहे. ते काही घट घडलेल्या घटना बघता ह्युमन चेन करून ओढा क्रॉस केलेलं कधीही चांगलं. इथं खड्डा आहे, थांबा जरा दोन मिनिटं. खड्डा आहे, खड्डा. ह्युमन चेन करून आपण हा धोकादायक वाढणारा वा वाटणारा ओढा क्रॉस केला आहे.
काय आहे? सटकलं नाही, ह्याच्यात जर अडकलं ना.
अं, एकदम सुंदर पद्धतीने आपण क्रॉस केलेला आहे. कुणी रिस्क घेऊ नये.
फणसाचं झाड एकदम खाली हाताजोगते फणस आलेले त्याला.
फणस घ्या फणस. तो म्हणाला आता तुम्ही अस्सल फणस कापाय कापा घेता का?
हा एक प्रवाह आणि आत्ताच आपण हा क्रॉस केलेला प्रवाह इथं एकत्र येऊन मिळतोय. बघूया आपण, हे दोन्ही प्रवाह इथं येऊन मिळतात आणि पुढे एक पूर्ण नदी होऊन जाते. पाण्याचा प्रवाह बघू शकता, दोरी बांधली आम्ही.
त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या. हो. अरे गेला गेला.
हा, त्याला विचारा बोल.
त्याला माहिती असेल.
त्या मागं बसलेला.
तो काय त्याचं नाव, उदय रायकर.
काय काय कर मगाशी मी बोलत होतो, सगळं राफेल ऐकतात.
रायकर रायकर. हा हा, तो आहे जरा ॲडव्हान्स आहे.
थांबायचं पण नाही म्हणून.
नदीचं पाणी वाढत आलंय. शरदरावांचं सहकार्य आणि सगळे रोपनी दोर क्रॉस करताय, दोर धरून नदी क्रॉस करताय. It's thrilling experience. धुवाधार पाऊस चालू झाला आहे. सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे आणि असे ओढे क्रॉस करून आम्ही आता धामणोळ गावामध्ये प्रवेश करतोय. सुपर्ब एक्सपिरियन्स आजचा. सकाळपासनं तीन चार तास झाले पाऊस चालू आहे. मध्ये एक तासच फक्त पावसाने उघड दिली होती. सगळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहे. हा एक नवीन एक ओढा.
पाण्याचं हे अकराळ विकराळ रूप बघू शकता तुम्ही. आज शरद भाऊंच्या नियोजनाखाली खूप हिंमत करून आम्ही चार पाच ओढे, मोठे मोठे ओढे क्रॉस करून आलोय. धामणोळ गावात आलोय आपण. आत्ताच पावसाच्या सरी येऊन गेल्यात आणि धुक्याने सगळं गाव धुक्यामध्ये हरवून गेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं धुक्यामध्ये हरवलंय गाव. मंडळी आता धामणोळच्या मंदिरामध्ये जेवायला बसली आहे. धामणोळ गावात आहोत आपण. हे नदी दुथडी भरून वाहते आणि हे सोमजी बाबा संजीवनी समाधी मंदिर आहे. आता इथनं आपण पुढे लिंगा वॉटरफॉलला जाणार आहोत आणि कुर्डुगडचा प्लान थोडा कॅन्सल केलेला आहे, कारण नदी आणि मधले नाले ओलांडताना खूप सारा वेळ गेला आहे आपला आणि कारवी पण रस्त्यामध्ये आडवी पडलेली होती, त्यामुळे आपल्याला एक ते दीड तास उशीर झाला आहे. तर आपण डायरेक्ट इथून लिंग्या वॉटरफॉल जिते गावामध्ये जाणार आहोत. हे समोर बघू शकता वॉटरफॉल. पण पावसाने स्वागत केलं आहे आपलं. लिंग्या धबधब्यासारखं धुवाधार पाणी वाहत. आता लिंग्या वॉटरफॉलच्या जवळच आलो आहे आपण. बघू शकता पाण्याचा फ्लो.
चलो.
हा लिंग्या वॉटरफॉल, लिंग्या वॉटरफॉल त्याचं हे विहंगम दृश्य डोळ्याचं पारणं फेडणार. Wow, super.
पण हो.
लिंग्या घाटाचं सौंदर्य बघू शकता तुम्ही. हा जो दिसतोय हा मोठा लिंग्या वॉटरफॉल आणि त्याच्या तिकडचे दोन वॉटरफॉल आहेत. सुंदर असं दृश्य, निसर्गाचं सौंदर्य डोळ्यात साठवून ठेवावं असं सुंदर असा हा धबधबा. दूधसागरलाही टक्कर देणारा हा लिंग्या वॉटरफॉल. लिंग्या सुळका, ज्याच्यामुळे या घाटाला लिंग्या घाट नाव पडलंय आणि धबधब्याला लिंग्या धबधबा असं नाव पडलेलं आहे. चला आपण जाऊया लिंग्या वॉटरफॉलकडे. बापरे, जंगलाचा आवाज फील करा, शांतता, पावसाचे टिपटिप पडणारे थेंब आणि चुकून मध्येच येणारा पक्ष्यांचा किलबिलाट.
समोर हा कुर्डुगड दिसतोय, ही ती मोठी गुहा. त्यानंतर इथं बुरुज आणि बुरुजाला वळसा घालून याच्या पलीकडे मेढे आहे.